विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोप्या पद्धतीनं पाढे कसे बनवायचे हे या ठिकाणी आपण शिकणार आहोत. चला तर मग शिकूया. आता आपण 23चा पाढा आपण या ठिकाणी बनवूया. काय करायचं, या 23ला काय समजायचं की बाबा याचे दोन भाग समजायचे. बघा, हा 3 वेगळा आणि हा 2 वेगळा अशा ठिकाणी समजायचं. मग काय करायचं, या दोघांची पाढे लिहायची. बघा, आपण काय करूया, पहिला 3चा पाढा लिहूया. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30. जशा प्रकारे आपण 3चा लिहिलाय पाढा, तसाच काय करायचं, 2चा पण पाढा लिहायचा. बे 1 बे, बे दुनी 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 20. मग काय करायचं, हे पाडापाठ आपण या ठिकाणी पाढा लिहिलेला आहे. मग काय करायचं, हे जे इथपर्यंत दिले ना 3, असं लिहून टाकून द्या. 3 1 23, 23 2 46, 23 3 69, वरचे 3 असं लिहून टाकून द्या. इथून जे अंक आहेत त्यांना काय करायचं, हा 2 असंच बाजूला ठेवा, हा 5 असाच ठेवा, हा 8 असाच ठेवा, हा 1 असंच ठेवा, 4 असंच ठेवा, 7 असंच ठेवा, 0 असंच ठेवा. आणि जे समोर बघा, हे 8 1 आहे, हे 10 1 आहे, 12 1 आहे, 14 2 आहे, 16 2 आहे, 18 2 आहे. याला मात्र काय करा तुम्ही वेगळं ठेवा. हे 2 2 ठेवून द्या असंच. 8 अधिक 1 हे 9 झाले. हे 5ला 5 ठेवून द्या. 10 मध्ये 1 मिळवले हे 11 झाले. हे 8ला 8 ठेवून द्या. 12 अधिक 1 13 झाले. हे 1ला ठेवून द्या. 14 अधिक 2 16 झाले. हे 4 ठेवून द्या. 16 अधिक 2 18 झाले. हे 7 ठेवून टाकून द्या. 18 अधिक 2 किती झाले, 20 झाले. आणि हे 0 ठेवून द्या. आणि 20 अधिक 3 किती झाले, हे 23. अशा प्रकारे मुलांनो, चला म्हणा बरं पाडा, म्हणा म्हणा की
23 एके 23, 23 दोन्ही 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 105, 23 सम 138, 23 साता 161, 23 आठे 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230.
छान. सर्वांना समजला का पाढा?
हो.
सोपा आहे की नाही?
हो.
अशाच प्रकारे तुम्ही पण घरी सराव करायचा.